होती म्हणले 9 खंड आणि 9 भक्ती, 9 भक्तीमध्ये घडण्यात आलेली होती आणि 9 खंड पृथ्वी सुद्धा असणार तिच्यामध्ये होती. बरं, 9 खंड पृथ्वीला जर उपमा कशासाठी दिली? अहो ती जगाची जननी होती पण पोटात धरली होती, म्हणून तिला 9 खंड पृथ्वीची ही आणि 9 खंड भक्तीची आणि नवविध भक्ती करून प्रभू रामचंद्र भेटतो. आणि नव ह्या पृथ्वीवर ही एवढी जगाची 9 खंड पृथ्वी आहे ती सुद्धा सीताईची कंचुळी झाली. म्हणजे काय जंपर झालं, काय भाग्य असावा तिचं, कारण जिनं पृथ्वी निर्माण केलेली आहे तिला कंचुळी व्हायला काय लागतं? सगळा अहंकार टाकला आणि ती असणारा सीताईची कंचुळी झाली. अशी रूपवान ती सुंदरी असणारा सीताई ती पब्लिक त्या ठिकाणी बघते, आनंदमय वातावरण झालं. नाथ बाबा आपल्याला सांगतात,
भक्तिभावाचे बिरडे काचोळे घातले फुंडे, श्रीराम फेडिले साकडे आणि कानवखंडी नुगवे.
अनेक 9 खंडी 9 उगवले. 9 खंडांचे म्हणजे का भक्ती भावाचं बिल्ड. काय म्हणजे भक्ती केली तर कशी करायची? किती बिल्ड पाडायचं, म्हणजे बिल्ड ह्याचा अर्थ बांधलेली वस्तू कधी नाही सुटली पाहिजे. तशी भक्ती जर केली तरी कधीच चुकली ना पाहिजे, म्हणून अशी तिची कंचुळी घातली. बरं, कंचुळी घातली म्हणजे त्या भाव बिल्ड पाहिलं. बिल्ड म्हणजे कशाचं पाहिलं? कंचुळीला पहिले उड्या नव्हत्या, जंपरला गाठी होत्या आणि त्याची गाठ मानली आणि भक्ती आणि ती सगळी भक्ती भाव अर्पण करून मनामध्ये धरून कुणाकडे निघले? पुरुष आणि प्रकृती ह्या दोन्हीचा विवाह होणार होता त्या ठिकाणी. म्हणजे कोण? देव. आणि समजा साधं उदाहरण, मनुष्य असतो त्या मनुष्याला सावली असते, ती मनुष्याची सावली कधीच माणसाला सोडून बाजूला जात नाही. तशी ती आदिमाया शक्ती प्रभू रामचंद्रापासून कधीच बाजूला नाही, पण कशामुळं हे नाटक केल्यामुळे हे बाजूला झालेले होते आणि त्या दोहीचा योगा योग येणार होता. असा कथा वागनाथ बाबा सांगतात.
अंगीचे अंगी भित्रा भत्री, जीव शिव वाढिले हृदयस्थानी, तेनेची कुचबारे कामिनी, व्यंजनस्थनी शोभत.
काय सांगाले नाथ बाबा, वर्णन करायला सीताईचे. जीव शिव दोन्ही पक्षी बैसले परपंचा वृक्षावरी. म्हणजे जीव आणि शिव ही काय केले, भक्ती केली आणि ती सुद्धा पोटामध्ये साठवण केली होती आदिमाया शक्तीने, ती म्हणून तिला आधी हा शब्द दिलेला. बर, तिनं काय केलं, तिच्या स्वविचारानं काय केलं म्हणजे अमरपुरी सुद्धा निर्माण केली, ब्रह्म विष्णू निर्माण केले. पण मनाला शंका आली, आपल्या पतीची आज्ञा न घेता आपण हे सगळं केलं आणि सगळं जर केलं असेल तर मग मनाला पटलं नाही आणि ते सगळं मोडून टाकलं. मग रावाचे सुद्धा रंक त्या ठिकाणी होतात. रंक असले, राजे असले तरी रंक होते. अशी अवस्था झाली. काशी भक्तिभाव आणि त्या प्रभू रामचंद्रापासून ती सीता या तुटक गेलेली होती. त्यांच्या दोघाची त्या कितीक दिवसानंतर भेट होणार होती, कारण ज्या देवाच्या आणि शक्तीचा एक रूप असणारा त्या ठिकाणी होतो. नाथ बाबा या ठिकाणी वर्णन करतात.
विद्या अविद्या पाके दोन्ही पायी, दोन्ही आचाई दोन्ही ठाई, एक देही एक विदाई, गुणा गुणावाई बांधल्या खजिया.
एक देही आणि एक विजयी. देहामध्ये जो असणारा तो सुद्धा माणूसच असतो, पण माणसामध्ये सुद्धा राम असतो. पण ज्यानं तो राम त्याचा स्वतःच्या देहामध्ये असणारा जागृत करून ठेवला त्याला समजा राम पटला. पण त्याला काय जे राम देहातला जर बाजूला काढून तिथं जर रावण बसला की, पण रावण आणि राम हे दोघं जर समसमान कशामुळे आले?